आत्ता आपण जो फुगा आकाशात सोडला आहे, तर विचारांची गुढी जी संमेलनामध्ये नेहमीच आदानप्रदान विचारांचं होत असतं, तर विचारांची गुढीसुद्धा याच पद्धतीनं उंच उंच जाईल आणि सगळे विक्रम म्हणजे विक्रीचे, पुस्तक विक्रीचे विक्रम असतील, वैचारिक देवाणघेवाणीचे विक्रम असतील किंवा गर्दीचे विक्रम असतील, सगळे विक्रम हे सातारा संमेलन मोडेल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि हे शतकपूर्व संमेलन अत्यंत जोरदारपणे होईल याची मी खात्री देते.
आज छान वाटतंय की साहित्य संमेलनाच्या तयारीला खूप वेग आलेला आहे, संमेलन खूप जवळ आलं आहे आणि आज आपण हा संमेलनाची संमेलनाचा लोगो आणि नाव असलेला हा फुगा आपण हवेमध्ये सोडलेला आहे, तो उंच उंच जातोय. हे संमेलन सुद्धा गुणवत्तेची एक उंची निश्चित गाठेल आणि सातारा संमेलन त्या प्रतिष्ठितांच्या उंचीच्या यादीमध्ये जाऊन बसेल.
शतकपूर्व संमेलन जे आज साताऱ्यात होत आहे त्याचा मान आपल्या साताऱ्याला मिळालेला आहे. त्यात मिलिंद सर, सुनीता राजे, विनोद कुलकर्णी आणि महाराज साहेब शिवेंद्रराजे यांच्या माध्यमातून इथं उत्कृष्ट प्रतीने काम चालू आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही जर सगळा ग्राउंडचा आढावा घेतला तर चांगल्या पद्धतीने काम आणि फास्ट काम चालू आहे. आज आपण हा जो फुगा सोडला आहे बोध चिन्ह आणि एक नावाचा, या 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 बलूननं काय होणार आहे की शहरातल्या कुठल्याही जी कुठल्याही ठिकाणावरनं पाहिलं तर आपल्याला स्टेडियमवर अखिल भारतीय साहित्य संमेलन चालू आहे ह्याचा एक मार्क इथं म्हणजे सिम्बॉल हा सगळीकडनं दिसणार आहे आणि लोकांना येण्यासाठी तो एक ॲडव्हर्टाईजचा भाग आहे आणि तो लोक याला येतील आणि चांगला प्रतिसाद मिळेल असं मी इथं ग्वाही देतो तुम्हाला.
तुम्ही अजून.
संमेलनाची तयारी अतिशय जोरदारपणे सुरू आहे. तुम्ही आता जर स्टेडियम बघितलं तर सगळी रंगरंगोटी आणि कामं अतिशय वेगानं सुरू आहेत. सातारचे प्रथम नागरिक आणि नगराध्यक्ष अमोलजी मोहिते यांच्या हस्ते आज आपण संमेलनाच्या नावाचा आणि बोधचिन्हाचा फुगा हा हवेत सोडलेला आहे आणि तो फुगा उंच उंच जातोय. नगराध्यक्षांच्या कारकिर्दीचा हा जाहीरपणे होणारा पहिला कार्यक्रम आहे आणि त्यामुळे नगराध्यक्षांना जसं विक्रमी यश महाराष्ट्रात मिळालं तसं संमेलनाला देशात विक्रमी यश मिळेल आणि विक्रमी यश मिळणारं हे संमेलन शतकपूर्व आहे आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांना फायदा होईल असा मला विश्वास.